नवीन नवीन कंपन्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, त्या फक्त स्वतःचे पोटं भरण्यासाठी आलेल्या आहे.
हो,
त्याच्यात आपण जे शेतकऱ्याचं जे
शेतकऱ्याला लंब करायसाठी आले ते.
हां.
शेतकरी त्याच्यामध्ये पूर्ण बरबाद आहे.
हां.
शेतकरी जेव्हापर्यंत स्वतःच्या स्वतः बनवून वापरणार नाही तेव्हापर्यंत तो केमिकलवालं त्याच्यामध्ये ते पाच तत्व पूर्ण राहत नाही.
हां.
म्हणूनच शरीर जमिनीमध्येही पाच तत्व आपल्या कमी झाले आहे आता केमिकल.
6 वर्षाच्या आधी तुम्ही रासायनिक शेती करत तेव्हा तुमची आर्थिक आणि
तेव्हा पण आर्थिक परिस्थिती पण कर्जबाजारी होतो. 5 लाखाचा खर्च पूर्ण रेग्युलर केमिकल पकडलं तर.
तर शेती आणि गाय हाच एक आपल्या जीवन जगण्याचा एक मुख्य घटक आहे आणि याच्याशिवाय हे अशक्य आहे जीवन जगणं.
मुख्य घटक आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावनेर तालुक्यातील सेंद्रिय शेती करणाऱ्या संजय धुंदे यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. ते गेल्या 6 वर्षापासून सेंद्रिय शेती करत आहे आणि मुख्यतः पेरू या पिकाचे ते उत्पादन घेत आहे. तर बाहेरील कोणत्याही रासायनिक खतावर अवलंबून न राहता सगळे अन्नद्रव्ये आपल्या स्वतःच तयार करतात आणि आपला शेतीतील 90% पर्यंतचा खर्च हा त्यांनी या माध्यमातून कमी केला आहे. आणि आपला भारतातील जे प्राचीन शेती करण्याची पद्धत होती त्या सूत्रांचा अभ्यास करून ते शेती करत आहेत. सेंद्रिय शेतीचा सुरुवात केली तेव्हापासून त्यांना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा फरक जाणवला आणि जे त्यांच्यावर कर्ज झालेलं होतं रासायनिक शेतीमुळे ते सुद्धा त्यांनी या शेतीमुळे फेडलं आणि आता लाखो रुपयांचा पेरू शेतीमध्ये उलाढाल ते करत आहेत. तर त्यांच्याकडून पुढील व्हिडिओमध्ये आपण माहिती सविस्तर जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आम्ही अशाच प्रकारची नवीन माहिती तुमच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करू.
पहिल्यांदा परिचय द्या.
संजय श्यामरावजी धुंदे, शेर्डी.
शिर्डी, गाव शिर्डी.
गाव शेर्डी, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर.
हां. तर तुम्ही हे किती
6 वर्षापासून ऑर्गॅनिक शेती करत आहे.
हां.
6मधून 2 वर्ष कापूस लावला.
हां.
लोकापेक्षा लोकाला 12 क्विंटल होता तर मला 11 क्विंटल 10 क्विंटल होत होता.
हां.
तरी मी सोडलं नाही. नंतर मला TCBT पद्धतीची माहिती झाली, झाडं लावले पेरूचे तेव्हा मग पेरूवर त्याची ट्रीटमेंट चालू केली. तेव्हापासून माझा खर्च पूर्ण आणि फसल चांगली झाली. म्हणजे त्याच्यात जे कमतरता होती ते त्याच्यामध्ये सर्व घटक मिळाले.
हां. हां.
तर त्याच्यामुळे परफेक्ट ऑर्गॅनिकचा रिझल्ट आला.
ही बाग जे बघत आहे पेरूची, ही कोणत्या पद्धतीने आपण इथे करत आहोत?
tcbt पद्धतीनं हे पूर्ण पेरूची बाग आहे. 15 एकर शेती आहे, पूर्ण tcbt पद्धतीनं करतो.
तर tcbt पद्धत ही आपल्या विदर्भातल्या काही बऱ्याचशा लोकांसाठी नवीन आहे. तर tcbt म्हणजे नेमकं काय?
tcbt म्हणजे ताराचंद बेलजीभाई पद्धतीनं आहे. त्यांचे ताराचंद बेलजीभाई जबलपूर एरियातले ते पूर्ण मेन एक 35 वर्ष त्यांनी मेहनत करून पूर्ण जे पुरातन जे आपण शेती करत होतो पूर्ण पूर्वज, तर ते त्याच्यातून त्यांनी काही फॉर्म्युले काढून आपले पूर्ण तयार करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले आहे.
हां, जे आपलं वृक्ष आयुर्वेद म्हणजे जे शेतीतलं आयुर्वेद होतं. हां.
आणि त्याच्या पद्धतीनं त्यांच्या पद्धतीने जे शेती झाली त्याच्यामध्ये रासायनिकनी जे करतात त्याच्यापेक्षाही चांगले रिझल्ट त्या शेतीमध्ये आले आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये टेस्ट पंचतत्व पूर्ण आहे, 5 तत्व पूर्ण असलेली फळं, भाजीपाला.
हां, पाच तत्व म्हणजे नेमकं काय ते थोडं आम्हाला संक्षिप्त सांगा.
5 तत्व म्हणजे शरीरामध्ये आपले 5 तत्वांनी शरीर बनलं आहे. सूर्य,
अग्नी, वायू, नीर, गगन.
अग्नी, वायू, नीर आणि गगन, हे 5 तत्व जे आहे त्याच्यामुळे पूर्ण शरीर बनलं आहे.
हां.
तर त्याच्यामध्ये आपल्याला 5 तत्वाची आवश्यकता आहे, तर ते पूर्ण फळातून, भाजीपाल्यातून, अन्नातून मिळत राहते. ते आपण जे खातो केमिकलवालं त्याच्यामध्ये ते 5 तत्व पूर्ण राहत नाही. म्हणूनच शरीरामध्ये ज्या बिमाऱ्या तयार होते, कॅन्सर आहे, आणखी बाकीच्या बिमाऱ्या आहे, त्या पूर्ण बिमाऱ्या तयार होते. म्हणून आपल्याला पंचतत्वयुक्त फळ, भाजीपाला, काही जे वस्तू आहे ते पंचतत्वयुक्त. जमिनीमध्येही 5 तत्व आपल्या कमी झाले आहे आता केमिकलवाल्यांनी केमिकल मारल्याने.
हं.
तर पंचतत्वयुक्त जे आपल्याला TCBTतूनच भेटू शकते, त्याच्या व्यतिरिक्त भेटू नाही शकत.
तर आता आपल्याकडे एकूण किती पेरूचे प्लॉट आहेत?
पेरू आपल्याकडे 12 एकर आहे, 3 एकर संत्रा आहे.
त्याच्यात म्हणजे वेगवेगळ्या वयोगटाचे पेरूचे बाग.
हो, 2 वर्ष, 4 वर्ष, 3 वर्षवाले.
हां. हां. तर याच्या आधी तुम्ही 6 वर्षाच्या आधी तुम्ही रासायनिक शेती करत तेव्हा तुमची आर्थिक आणि भौगोलिक परिस्थिती कशा प्रकारची होती त्याबद्दल थोडं सांगा.
6 वर्ष पहिले भौगोलिक परिस्थिती अशी होती की त्याच्या शेतीमध्ये निरसता होती.
हं. हं.
म्हणजे आता असं वाटते इथे म्हणजे जिवंतपणा वाटते, असं वाटते की आपण शेतामध्ये दिवसभर बसावं, आनंद वाटते.
हं.
तेव्हा पण आर्थिक परिस्थिती पण कर्जबाजारी होतो.
हां.
पण या शेतीमध्ये आता कर्ज पूर्ण धीरे धीरे पूर्ण नील झालं आणि खर्च कमी झाला.
हं.
प्रत्येक वर्षी मला आता 15 एकर शेतीमध्ये पकडलं तर 5 लाखाचा खर्च पूर्ण रेग्युलर केमिकल पकडलं तर तो वाचला माझ्या.
हं, हं.
म्हणजे जेव्हा तुम्ही केमिकल जे रासायनिक शेती करत तेव्हा तुमचा 5 लाख रुपये खर्च हा 15 एकर शेतीवर होतो.
5 लाखाची बचत माझी हे प्रॉफिट झाला आताच. हो, आताच्या रेटमध्ये 5 लाख रुपये खर्च, 5-6 लाख रुपये लागते म्हणजे 15 एकर शेतीला.
हां. म्हणजे तुम्ही 50% आताच प्रॉफिटमध्ये आहे त्या गोष्टीनं बघितलं तर आपण.
हो, 5 लाख प्रॉफिट माझ्या 1 लाखामध्ये काम होते, 5 लाखाचं प्रॉफिट मला त्याच्यामध्येच आहे आता.
हां. हां. तर मित्रांनो, थोडक्यात सांगण्याचा माझा हेतू हा आहे की आपण ज्या आता नवीन नवीन कंपन्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, त्या फक्त स्वतःचे पोटं भरण्यासाठी आलेल्या आहे.
हो,
त्याच्यात आपण जे शेतकऱ्याचं जे
शेतकऱ्याला लंब करायसाठी आले ते.
हां.
शेतकरी त्याच्यामध्ये पूर्ण बरबाद आहे.
हां.
शेतकरी जेव्हापर्यंत स्वतःच्या स्वतः बनवून वापरणार नाही तेव्हापर्यंत तो शेतकरी जाग्यावर येणार नाही.
हां. हां.
नाहीतर कर्जबाजारी शेती विकत राहील आणि शेती पूर्ण खतम होऊन जाईल आणि कॅन्सरचे प्रमाण वाढेल.
हां. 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 आणि म्हणजे जे आपण आता पूर्ण जवळपास पूर्ण दुनियाच त्यामुळे ग्रस्त झालेली आहे. तर शेती आणि गाय हाच एक आपल्या जीवन जगण्याचा एक मुख्य घटक आहे आणि याच्याशिवाय हे अशक्य आहे जीवन जगणं.
मुख्य घटक आहे. त्याच्यामुळे ते गव्हर्नमेंटनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि प्रोत्साहित केलं पाहिजे ऑर्गॅनिक शेतीवाल्यांना, जे गाई पालन आहे त्यांना पूर्ण त्यांना एवढं मुबलक करून द्यायला पाहिजे की ते तुम्ही फुकट गाई घ्या किंवा तुम्हाला खर्च घ्या आणि तुम्ही पाळा आणि शेती करा.
हां. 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 हां.
एवढं केलं तरी कोणी करायला तयार होणार नाही, एवढी त्याच्यामध्ये त्रासदी आहे.
हां. तर आता आपला लागवडीचा कशी याची लागवण पद्धती कशी होती त्याबद्दल थोडी ना, रोपे कुठून आणली त्याच्याबद्दल थोडं सांगा.
रोपे मी सोलापूरकडून आणली एकाच नर्सरीवाल्याकडून आणि लावले.
हां. हां.
त्या लावल्यापासून आपलं पूर्ण काहीच नाही दिलं, फक्त ऑर्गॅनिकमध्ये चालू आहे पूर्ण टोटल.
हं.
6 वर्ष झाले. 6 वर्षापासून शेती अशीच पिकून राहिली आता.
हं.
म्हणजे त्याची सुगंध घेतली तर जे पावसाळ्यात जे सुगंध येते माती, तशी सुगंध 12 महिने आपल्या इथे शेतीची
हां. म्हणजे म्हणजे आपण जर म्हणायचा प्रयत्न केला तर हे जमीन सजीव झालेली आहे, त्याच्यात जीवाणू जे आहे ते.
सजीव झाली, जिवंत झाली आहे. पुरेपुरे जीवाणू सोडले आहे, पूर्ण पंचतत्वयुक्त आहे.
हां.
चेक केली आहे तर 5 तत्व पूर्ण शेतीमध्ये आहे, फळामध्येही 5 तत्व आहे.
हां.
माझ्या बोटातही चेक केले तरी 5 तत्व पूर्ण दिसले त्यांना.
हां. हां. तर हा तुम्ही प्लॉट बघू शकता. तर याच्यात एकरी आपण खर्च जर बघितला तर लागवडीपासून आणि काय त्याचा खर्च असतो?
20-25 रुपये लागवडीला, म्हणजे पेरूचे झाडं आले होते 25 रुपये 30 रुपये.
हां, तर एका त्याचा अंतर काय असते लागवडीचं?
10 बाय 5 वर अंतर आहे.
10 बाय 5. आणि त्याच्यात एकूण एका एकरमध्ये किती रोपे बसतात?
एका एकरमध्ये 900च्या जवळपास रोपं बसते.
900च्या जवळपास. आणि मग त्याच्या उत्पन्न कधी चालू होते ते फ्रुटिंग?
20 महिन्यात उत्पन्न आपल्या हातात येते पहिलं, तेव्हापासून चालू झालं.
हां. आणि त्याच्यानंतर याला एका वर्षातून किती हार्वेस्टिंग येतात?
दोन हार्वेस्टिंग तर पक्क्याच राहते.
हां.
दोन हार्वेस्टिंग वर्षातून
दोन म्हणजे आपलं जर शेतीत चांगलं लक्ष असेल, आपण जर शेतीशी जुळून असू तर तीन हे हार्वेस्टिंग पक्क्यातच येऊ शकतात.
तीन पण येऊ शकते, पण दोन दोन हार्वेस्टिंग सहसा रेग्युलरमध्ये घेता येते.
हां. आणि याचं मार्केटिंग कशा प्रकारे करता तुम्ही?
मार्केटिंग काय नाही, आता मार्केटमध्येच नेत आहे.
हां.
पण आता जसजसं आता ऑर्गॅनिकचं म्हणजे क्रेज वाढेल तसं तसं आता मार्केटमध्ये
हां. स्वतःचा बा आपण एक स्वतः ग्राहक आणि शेतकरी हे डायरेक्ट आपण जोडण्याचा प्रयत्न करू.
ते जुळले तर मग आपला माल पूर्ण तिथेच जाईल.
हां. हां.
लोकांपर्यंत माल पोहोचवायचे जे आहे ते पूर्ण मिळायचे आहे.
हां.
जेव्हा लोकांपर्यंत माल पोहोचून जाईल आपला तेव्हा लोकांची तर डिमांड भरपूर आहे, पण आपण माल पोहोचू नाही शकत त्यांच्याकडे, तेवढं प्रॉब्लेम आहे.
हां. हां. हां, हां. तर आता जवळपास तुम्हाला वर्षभरात जर अंदाज घेतला तर कशा कशा प्रकारचा भाव तुम्हाला या मालाला मिळतो भावात?
आता 30-35 रुपये भाव आहे किलो, त्याच्यामध्ये 20 रुपये खर्चाचे आहे, 10 रुपये वाचतो.
हां. हां.
नंतर पहिल्या ऑगस्ट महिन्यामध्ये 50-60 रुपये मिळतो भाव, तेव्हा 30-40 रुपये वाचून जाते त्याला, त्याच्यामध्ये थोडं प्रॉफिट होऊन जाते.
हां. आणि याच्यात काही म्हणजे रासायनिक शेतीत आणि याच्यात म्हणजे तुम्हाला काय वाटते, म्हणजे समाधान वाटते की मनाला की काय?
खर्च नाही आहे, त्याच्यामुळे आनंद वाटते. रासायनिक शेतीमध्ये तर केमिकलच आहे, जमीन खराब करणं आहे, जमिनीतले जीवाणू मारणं आहे, याच्यामध्ये जीवाणू वाचवणं आहे.
हां. हां.
जेवढे जेवढे आपण सोडू तेवढे तेवढे जीवाणू वाढेल, जसजशी जीवाणू वाढेल तसतशी त्या जीवाणूची संख्या वाढेल आणि जीवाणूचे जे त्याची वय खतम झाल्यावर ते मरणारच आहे.
हां.
जेवढ्या प्रमाणात आपण रासायनिक टाकू त्याच्यामुळे जे जीवाणू मरण आणि झाडाला मिळते ते आपोआप मरून त्याच्यापेक्षा जास्त त्याला मिळते अन्न.
हां. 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 अन्नद्रव्य त्याचे. हां.
आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या जीवाणूचा आशीर्वाद मिळतो, त्याच्यामुळे जिवंत जमीन राहते, झाडाचा आशीर्वाद मिळतो, त्याच्यामुळे शेतकरी उन्नत होते.
हां. हं.
नाही तर शेतकरी जे केमिकलांनी जे शेतकरी करणारा शेती त्याच्यामुळे ते त्याच्या साप मिळतो, त्याच्यामुळे त्यांना शेतकरी दुखी राहणार आहे.
हा, म्हणजे आपण शेतकरी हा शेतकरी दुखी राहतो. हां.
केमिकलवाला शेतकरी दुखीच राहणार आहे, ते प्रकृतीचा नियम आहे.
हां. हां. म्हणजे आपण जर दुसऱ्याचा वाईट केलं तर आपल्यासोबत पण वाईटच होणार, हा एक नियम आहे.
होतेच ते, कर्म मिळणारच आहे, कर्माचे फळ मिळतेच.
तर हां, तर संस्कृतमध्ये एक श्लोक आहे मित्रांनो, जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे जीव हा जीव जीवनाला जीवन देतो. तर आपण प्रत्येकाशी आनंदाने राहिलो पाहिजे, त्यामुळेच आपल्याला जीवनमध्ये समाधान मिळू शकते. या TCBTमुळे तुमच्या जो आपण कृषी सेवा केंद्र ज्याला म्हणतो तिथे जाण्याचा म्हणजे तुमचा एक 90-99% तुमचा खर्च तिथून वाचत आहे. तर तुम्ही हे जे सगळे रसायन आहे इथं घरी तयार करताय, तर त्याच्यात कोणकोणते रसायने असते आणि कशा प्रकारे ते तयार केले जातात?
ते रसायन जैवरसायनमध्ये 3 प्रकार आहे, आंबट, कडू आणि गोड.
गोड म्हणजे गोड गोड जे फळ आहे त्याचे जैवरसायन बनवणं आहे. आणि कडूमध्ये कडू फळ आहे. कडूमध्ये काय आहे ते नीम आहे, कारले आहे, आणखी ॲलोवेरा आहे. आणि गोडमध्ये जे गोड फळ आहे, पेरू आहे, केळं आहे, आणखी पपई आहे.
आणि ते बनवण्याची विधी काय असते?
आंबटमध्ये आहे इमली आहे, आणखी इमली म्हणजे आणखी लिंबू आहे, आंबे आहे, संत्रा आहे, आंबट आहे. तर त्याची पद्धत आहे, त्या ताराचंद बेलजीभाईंनी सांगितलं 3-1-10चे फॉर्म्युला, 1 किलो गूळ, 3 किलो फळं आणि 10 लिटर पाणी. या फॉर्म्युल्याने ते बनवावं लागते. एअरटाईट 3 महिन्यापर्यंत ठेवावं लागते. 3 महिन्यामध्ये ते जय मिठा सर्व जैवरसायन बनते.
हां, 3 महिन्यामध्ये म्हणजे जर आपल्याला पुढच्या पिकाचे जर त्याचा उपयोग करायचा असेल तर 3 महिन्याआधी त्याला आपल्याला तयार करावं लागते. आणि याच्यामध्ये जेवढं जे जुनं असते जैवरसायन तेवढा त्याचा असर जो आहे तो चांगला असतो.
जैवरसायन जास्त 5-10 वर्षापर्यंत राहू शकते, त्याला काहीच नाही होत.
5-10 वर्षापर्यंत. तर अशा प्रकारे आपण शेतीतला खर्च कमी करू शकतो आणि खर्च कमी झाला तर उत्पन्न हे आपोआप वाढतच असते. आणि अजून तुमचं अग्निहोत्र वगैरे त्याबद्दल थोडं सांगा.
रोज 2 टाईमला अग्निहोत्र करणं आवश्यक आहे. अग्निहोत्र देशी गाईचे कंडे बनवायचे आपल्या जवळ, त्या कंड्याच्या सकाळ संध्याकाळ सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळेस अग्निहोत्र करायचं आणि तेच अग्निहोत्र आपल्या वायुमंडल शुद्ध करते, पॉझिटिव्ह करते, ऑक्सिजनचं प्रमाण वाढवते, त्याच्यामध्ये रोग नाही येत, रोग कमी होते. आणखी ते जे अग्निहोत्राच्या भस्म आहे त्या अग्निहोत्राच्या भस्मामुळे शेतीमध्ये एवढे त्याच्या अग्निहोत्र भस्मामध्ये एवढे घटक आहे, भरपूर प्रमाणात घटक आहे, 300 प्रकारचे घटक आहे. तर ते घटक आपण पाण्यामध्ये टाकून पोटंडी बांधून ते जमिनीमध्ये सोडायचे आहे. तुटीसोबत ऊर्जाजल बनते, त्याच्यामध्ये जमीन पॉझिटिव्ह होते आणि जमिनीला सर्व मिळते. ताराचंद बेलजीभाईंनी भिलाईला एक प्रॅक्टिकल केलेलं आहे की जिथे अग्निहोत्र भस्म आणि ऊर्जाजल टाकलं तिथे डबल ट्रिपलवर NPKचं प्रमाण वाढलं आहे तुरंत टाकता बरोबर.
टाकता बरोबर.
ते मशीननी चेक केलं आहे. तर एवढा फरक आपल्या जमिनीमध्ये पडतो, म्हणजे एवढे घटक त्याच्यामध्ये आहे. ते एवढा आपण राहून आपल्या जेवढं आपण केमिकलचा उपयोग करू, युरिया आणतो, DAP आणतो, पण हे आपल्या जेवढं राहिलेलं आपण फुकटाच्या शेतकरी करत नाही.
हां, फुकटाचा आपण त्या शेती करत नाही. तर हे आता आपण तुम्ही जे 3 प्रकारचे कडू, खट्टा आणि गोड असे 3 सांगितले, तर ते खट्टा, कडू आणि गोड हे कधी कधी सोडायचे असतात ते सांगा.
आंबटवाले सोडायचे आहे फ्लॉवरिंगच्या वेळेस, 2-3 स्प्रे करायचे आणि जमिनीतून सोडायचे आहे. फळाची सेटिंग झालं की मिठा रसायन म्हणजे गोडवाले रसायन सोडायचे आहे पूर्ण. गोडवाल्यामध्ये वाढवायचे आहे तर कॅल्शियम कोणत्या याच्यात आहे, मुंगण्याच्या शेंगाच्या जे जैवरसायन बनवते त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे.
म्हणजे ज्याला आपण आता शेवग्याच्या शेंगा म्हणून. हां.
शेवग्याच्या शेंगा आणि परसाचे फुलं आहे, त्याच्या जैवरसायन बनवलं त्याच्यामध्ये बोरॉन भरपूर प्रमाणात आहे.
हां.
कापसावरच्या फुलामध्ये बोरॉन आहे. केळामध्ये आणि बेल याच्यामध्ये पोटॅश भरपूर प्रमाणात आहे. याच्या जैवरसायन पोटॅशचे काम करते. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, बोरॉन.
आणि बेलमध्ये?
बेलमध्ये पोटॅश आहे भरपूर प्रमाणात.
पोटॅश.
तर त्यांचे जैवरसायन आपण सोडलं तर फळाचे साईजी केमिकलवाल्याच्यापेक्षा चांगला साईज आपल्या बढिया एक नंबर येते.
हां. आणि आपला जनरल एक गैरसमज करून घेतला आहे शेतकऱ्यांनी की जैविक शेतीमध्ये उत्पन्न घटते. तर तुम्ही मित्रांनो इथं पाहतच आहे, तर एकूण तुमचा एका एकरामध्ये किती माल निघतो एका हार्वेस्टिंगमध्ये?
पूर्ण 2-3 हार्वेस्टिंग म्हणून मला 20 टन एकरी मालच्या ॲव्हरेज येऊन राहिला.
एकरी एकरी. आणि त्याच्यातून एक किती लाखाचं अंदाजे उत्पन्न आपल्याला होते?
पकडून 1 लाख 2 लाख रुपये खर्च देऊन 1.5 लाख रुपये जवळपास होतेच.
हां. हां.
1-1.5 लाख रुपये.
म्हणजे एका हार्वेस्टिंगमध्ये 1 लाख रुपये हा जवळपास आपला या शेतीमध्ये यांना वाचतात. तर आपण नक्कीच गाय, शेती या दोघांचा संगम करून आपल्या जीवनाचा सुंदर बनवलं पाहिजे. धन्यवाद.
गाईशिवाय शेती होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. आणि या ज्या तुम्ही गाई पाळल्या याच्यात तुम्ही कशा प्रकारचा यांचा उपयोग करतात?
गोमूत्र आहे, पंचगव्य आहे.
हं.
आता ताजं शेण घेतो थोडंसं 1 किलो, त्याच्यामध्ये ते 2-3 किलो 2-3 लिटर गोमूत्र टाकतो एका ड्रममध्ये, ते पोटंडी म्हणून लटकवतो.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये दूध टाकतो, दही टाकतो आणि ते पूर्ण 7 दिवस 2 किलो गूळ टाकून त्याचे पंचगव्य तयार होते.
हं.
ते पंचगव्य आपल्या शेतीमध्ये सोडतो.
हं.
त्याच्यात भरपूर जे असंख्य जीवाणू राहते, म्हणून विकत घ्यायची गरज नाही.
हां.
आपल्या ज्या देशी गाय आहे, आपण एक शेती सर्वात चांगल्या पद्धतीने करू शकतो.
हां. हां. आणि गवळाऊ जे आपले विदर्भाचं भूषण म्हणून ओळखले जाते ते आता विलुप्त होत आहे, तर त्याबद्दल तुम्ही बाकीच्या शेतकरी जे आपले बघत आहे.
सर्व शेतकऱ्यांनी नाही काही तर 2-2 गाई तरी पाळल्या पाहिजे.
हां.
त्याच्या दूध आहे, गोमूत्र आहे आणि शेण आहे, सर्व आपल्या जवळ मिळालं पाहिजे.
हां. हां. हां.
त्याच्याशिवाय शेती होऊच शकत नाही.
हां.
आणि आपण दुकानदाराला तेवढे पैसे देतो, त्याच्यापेक्षा गाई ठेवा आणि पाळा.
हां. आणि तुम्ही हे जर झालं तुमच्या उत्पन्नाबाबत, पण तुमचे जे परिवार आहे त्याच्यात तुम्ही हे नवीन नवीन प्रकारचे जसं केळी, पपई असे प्रकारचे जे फळं लावले आहेत, हे याचा पण तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
आपलं ओरिजिनल पपई खायला मिळते, पेरू खायला मिळते, आंबे खायला मिळते, केळं खायला मिळते ऑर्गॅनिक.
हं. हं.
त्याच्यामध्ये बिमाऱ्या नाही राहणार शेतकऱ्याच्या मुलांना.
हं, हं.
तर शेतकरी शेती आहे तर शेतीचा उपयोग घेतला पाहिजे आणि प्रत्येक फळाचे झाडं, चिक्कू आहे, सर्व झाडं लावले पाहिजे.
हां.
आणि 10-10 झाडंही लावले तर त्याला आपलं किती खाई तरी खतम नाही होत.
हां.
आणि जैवरसायन बनते सर्व आपलं आपल्या घरीच मिळते.
हां. तर अशा प्रकारे आता काळाची गरज बनलेली आहे. आणि हे जे पेरू आहे, जर आपल्या दर्शकांना कोणाला जर लागले तर त्याच्यासाठी तुमचा कोणता संपर्क क्रमांक सांगा.
तरी कोणालाही ऑर्गॅनिक पेरू लागत आहे तर आपला नंबर आहे 9145645075.
तर मित्रांनो, कोणाला जरी इथून ऑर्गॅनिक प्रकारचे जर पेरू घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता.
संजय धुंदे.
हे बघा, मी आताच हा पेरू खाल्लेला आहे. आजपर्यंत मी जीवनात अशा प्रकारचा पेरू खाल्लेला नाही. एकदम त्याच्यात स्वादिष्ट आणि रसयुक्त तो पेरू होता. तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता किंवा कॉल करू शकता. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलशी जुळून राहा. यांच्याकडे असलेल्या गायी आहे, तर यांच्याबद्दल थोडा माहिती घेऊया. तर ही आपण जे काळवळ बघत आहे, ही कोणत्या जातीची आहे?
गवळाऊ.
गवळाऊ. आणि ही या गायची काळवळ आहे,
हो, ते गवळाऊ प्लस गीर आहे ते.
गवळाऊ पाच गीर. आणि हिची एक साहिवालमध्ये एक बछडी आहे.
हो.
तर आपला जो प्रदेश आहे तो मुख्यतः गवळाऊचा प्रदेश होता, पण आता गीर साहिवालसारख्या जाती या क्षेत्रात आणत गेले लोक.
हो.
तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि गवळाऊ वाचण्याबद्दल तुमचं काय पुढं धोरण राहील?
आपल्याकडं गवळाऊच्या पंचगव्य एवढं पॉवरफुल आहे. सर्वात देशी ब्रीडमध्ये गवळाऊचं पंचगव्य सर्वात चांगला आहे. तर गवळाऊ काय आपल्या इथं वाचली पाहिजे, त्याच्यावर शेती वाचू शकणार नाही.
हां.
ऑर्गॅनिक शेती करायची आहे तर गवळाऊ आवश्यक आहे.
हां. तर तुम्हाला का गवळाऊ जर आता पुढं न्यायची आहे तर तुम्हाला याच्यात अडचण काय येत आहे?
नंदी सर्वात मोठी अडचण म्हणजे नंदी.
नंदी अडचण आहे. तर मित्रांनो, यांना नंदीची फार अडचण आहे.
गवळाऊच्या
म्हणजे प्युअर ब्रीडचा नंदी नसल्यामुळे ते क्रॉस ब्रीडच्या ज्या वासऱ्या आहेत ते जन्माला येतात. तर यांना आपण एक नंदी प्युअर ब्रीडचा देण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही पूर्णपणे आमच्याशी सहमत असाल तर आम्ही नक्कीच तुमची मदत करू.
आवश्यक आहे. नंदीच पाहून राहिलो मी, ओरिजिनल ब्रीडच्या पाहिजे गवळाऊ.
हां, गवळाऊ.
हो.
तर यांच्याकडे पण आपल्याला नंदी आणल्यानंतर 2-3 वर्षात पूर्ण गवळाऊ गोधन आपल्याला मिळायला पाहायला मिळेल. आपण इथं संत्र्याचा बगीचा बघतोय. हा किती वर्षाचा आहे?
आहे 10 वर्षाचं.
10 वर्षाचा. याच्यात सगळं ऑर्गॅनिक चालू आहे सध्या. याच्यात तुम्ही कोणते कोणते रसायन सोडता?
म्हणजे मिठा जैव रसायन आंबटवाला आणि कडूवाला, आणखी षडरस,
हां. या बगीचात म्हणजे कसा फ्रुटिंग कसं होते याच्यात?
जीवाणू. भरपूर.
भरपूर फ्रुटिंग होते. आणि आमच्याकडे अमरावती भागात जे आहे संत्रा उत्पादन फार प्रमाणात आहे, पण त्याच्यात लागत खूप आहे. तर याच्यात तुम्हाला लागत TCBTमुळे कमी झिरोच झालेली आहे
झिरो झिरो झिरो, कमी लागत, एकदम कमी लागतमध्ये.
आणि जवळपास किती लाखाचा हा त्याचा खप असतो दरवर्षीचा?
3 लाखात गेला आता 2 एकराच्या बागेत.
3 लाखात. एकूण किती झाडं आहे आपल्याकडे?
200.
200 झाडे.